प्रसारित करत आहोत गाणं मनातलं. लेखन आणि निवेदन minish umrani. आजचं गीत आहे संधीप्रकाशात अजून जो सोने. गीतकार बा भ बोरकर, संगीतकार आणि गायक सलील कुलकर्णी.
आयुष्याची आता झाली उजवण, आयुष्याची आता झाली उजवण, येतो तो तो क्षण अमृताचा, जे जे भेटे ते ते दर्पणीचे बिंब, जे जे भेटे ते ते दर्पणीचे बिंब, तुझे प्रतिबिंब लाडे गोडे, सुखोत्सवे असा जीव अनावर, सुखोत्सवे असा जीव अनावर, पिंजऱ्याचे दार उघडावे, पिंजऱ्याचे दार
आयुष्याची सफलता झाली आहे. आतला बाहेरचा अंधार आता मिटला आहे.
उघडावे.
उजवणीची बोळवणीची वेळ आली आहे. उजवण साफल्यानंतर होते. उजवण करावी, व्हावी असं आयुष्य देखील असायला हवं. थोर लेखक, कवी, शास्त्रज्ञ, समाजसेवक, उद्योजक अशा महान व्यक्तिमत्वांच्या आयुष्याची उजवण झाली असं म्हणता येईल. कितीतरी लोक असे असतीलही ना की ते प्रसिद्ध नसतील, परंतु सफलतेने, रसिकतेने, समाधानाने आपलं आयुष्य जगले असतील. त्यांचा शेवट सुखकरही असेल तरीही त्याला उजवण म्हणणे योग्य ठरत नाही.
रोजच्या देवपूजेला महापूजा नाही म्हणता येणार. ग्रंथ म्हणजे जरी पुस्तक तरी शालेय पुस्तकाला ग्रंथ नाही म्हणता येणार. तसंच आपणा सर्वसामान्यांच्या जगण्याला जीवन म्हणणं हेही हास्यास्पद ठरेल. दुर्धर रोगांनी इस्पितळात खितपत मृत्यूची वाट पाहणं अनेकांच्या नशिबी येतं. ते देखील मृत्यूला आळवत असतात. जगण्याचा वीट आल्यानं, श्वास घेणं नकोसं झाल्यानं, कठीण झाल्यानं ही आळवणी करणं वेगळं आणि सफल जीवनानंतर कार्य संपल्याची जाणीव झाल्यानंतर आळवणी करणं वेगळं. संत महात्मे यांना अशी जाणीव होते असं म्हणतात. ज्ञानेश्वरांनी तर अवघ्या एकविसाव्या वर्षी संजीवन समाधी घेतली आणि इतक्या लहान वयात अवघ्या विश्वाचे माऊली झाले. बोरकर म्हणतात, आता आयुष्य साफल्यानं जगून झालंय, उपभोगून झालंय. आता केव्हाही अंतिम प्रवासाला मी तयार आहे. आयुष्याच्या शेवटाला आनंदानं तयार आहे. ही उजवण. साफल्यानंतर आता जो जो क्षण येतो आहे, जगतो आहे, तो अमृताचा आहे, अमर्त्य आहे, संपूर्ण आहे. जे जे भेटे ते ते दर्पणीचे बिंब, तुझे प्रतिबिंब लाडे गोडे. येणारा प्रत्येक क्षण हा आता तुझाच, विठ्ठलाचा, परमेश्वराचाच भास आहे, त्याचाच श्वास आहे. विठ्ठलाचे स्वरूप लाडे गोडे का बरं? लाडे गोडे हे विशेषण आपण लहान बाळासाठी वापरतो, त्या निरागसतेसाठी वापरतो. लहान बाळाच्या रूपात विठ्ठलाचं स्वरूप सामावलेलं असतं. बोरकर पुढे म्हणतात, सुखोत्सवे असा जीव अनावर, पिंजऱ्याचे दार उघडावे. विठ्ठला आता प्रत्येक श्वास केवळ सुखोत्सव आहे. आता कुठली अपेक्षा, सुखदुःख, मान अपमान याच्या पार पल्याड पोहोचलोय. उरला सुरला श्वास आता जो भाता फुंकतोय तो वाफे समान आहे, निस्सायास आहे, आपोआप आहे. उकळलेल्या पाण्यातून वाफ जशी अनावर होऊन बाहेर पडू पाहते तसा माझा जीव आता अनावर झालाय. एखादी आनंदाची बातमी ऐकायला जिंकण्याच्या जवळ आलेली क्रिकेटची मॅच पाहत असताना मन जसं अनावर झालेलं असतं. प्रियकर आपल्याला भेटायला येतो आहे हे कळल्यावर प्रियेचं मन जसं आतुर होतं, ती त्याच्या मिलनाच्या स्वप्नभासात रंगून जाते, तसा विठ्ठला तुला भेटायला, तुझ्यात मिटून जाण्यासाठी, परमतत्वात विलीन होण्यासाठी माझं मन आता अनावर झालंय. या जीवाचा आता अंतिम सुखोत्सव चालू आहे. चांदणवेल या काव्यसंग्रहातील ही एक कविता इथं संपते. आठ जुलै एकोणीसशे एकोणऐंशीची ही कविता आहे. तर संधीप्रकाशात अजून जो सोने ही जुलैमधलीच, परंतु एकोणीसशे त्र्याहत्तर सालातली कविता.
तीस नोव्हेंबर एकोणीसशे दहा बोरकरांचा जन्म आणि आठ जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशी हा मृत्युदिन. हा योगायोग म्हणावा. वयाच्या सत्तरीमध्ये लिहिलेली ही कविता. सत्तर एक वर्ष अत्यंत समाधानानं रसिकतेनं जगलेल्या बाकीबाबना जीवनाचं सार्थक साफल्य झाल्यासारखं वाटणं अगदी साहजिक आहे. आता कोणत्याही क्षणी मी तयार आहे असंच तर ते विधात्याला सुचवत होते. आणि बरोबर त्याच तारखेला त्यांना देवाचं बोलावणं आलं. ते म्हणतात, संधी प्रकाशात अजून जो सोने तो माझी लोचने मिटो यावी.
संधी प्रकाशात अजून जो सोने, संधी प्रकाशात अजून जो सोने, तो माझी लोचने मिटो यावी.
संधी प्रकाश म्हणजे सूर्य मावळण्यापूर्वीचा प्रकाश. सूर्य उगवणं आणि मावळणं हे निसर्गाचे परस्पर विरोधी चमत्कार. वैज्ञानिकदृष्ट्या पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या आवर्तनातून हे घडतं. दोनही वेळा आकाश सोनेरी होतं. खरं तर सूर्य तिथंच त्याच तेजाने तळपत असतो, परंतु सूर्योदयानंतर उबदार उत्साहपूर्ण वाटतं. दिवसाची सुरुवात असते, ती जगण्याची सुरुवात असते. तर सूर्यास्तापूर्वी एक उदासी दाटून येते. मानवी जीवन देखील इतक्या सहजपणे संपणार आहे याची ती खूण आहे, नाही? आयुष्याची आता झाली उजवण ही कविता एकोणीसशे एकोणऐंशी मधली, तर संधी प्रकाशात ही एकोणीसशे त्र्याहत्तर मधली. या दोन कविता एकमेकींशी नातं सांगतात. मृत्यूपूर्वी जवळपास दहा वर्ष आधी लिहिलेली ही कविता. आपला मृत्यू कसा असावा याबद्दलची भावना कवी इथं व्यक्त करतो. या दोन भिन्न भिन्न कविता असल्याचं गाण्यात कुठेही जाणवत नाही. तरुण पिढीचे संगीतकार श्री सलील कुलकर्णींनी त्यांच्या एका कार्यक्रमात हे सांगितलं म्हणून समजलं. हे गाणं मी प्रथम ऐकलं ते त्यांच्या एका लाईव्ह कार्यक्रमात. बोरकरांचे शब्द, त्यांची साफल्याची भावना सलीलच्या आवाजातून, संगीतातून इतकी आत उतरली की नंतर कितीतरी वेळ त्या तरलतेतून बाहेर यावंसं वाटत नव्हतं.
असावी सपास जसा स्वप्न भास, असावी सपास जसा स्वप्न भास, जीवी कासावीस झाल्या विना.
मृत्यू कसा यावा, माझी लोचनं कशी मिटावीत, ते आपल्या पत्नीला सांगतात. इतक्या वर्षांचा संसार एकत्रित केल्यानंतर मला एकटेपणानं जाऊ देऊ नकोस. माझ्या जाण्याची जाणीव तुला देखील होईलच, पण त्यानं तू कासावीस नको होऊस. पण असं कसं होईल? पतीच्या मृत्यूसमयी पत्नीचा जीव कासावीस झाल्याविना कसा राहील?
आणि तुझे भरून आलेले डोळे मला थांब म्हणत असताना माझा पाय कसा निघेल? असावीस पास जसा स्वप्न भास. बोरकर इथं म्हणतात, त्या समयी तू माझ्याजवळ असावीस, परंतु मला स्वप्नवत भासावीस. तुझं असणं हा जणू स्वप्नभास असावा. योगायोगानं हा कार्यक्रम मी माझ्या पत्नीसोबत पाहिला. सलील गात असताना आम्हा दोघांच्याही डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. न राहून आम्ही एकमेकांचे हात घट्ट हातात घेतले होते.
तेव्हा सखे आण तुळशीचे पान, तेव्हा सखे आण तुळशीचे पान, तुझ्या घरी वाण नाही त्याची.
ती वेळ जवळ आली की तू तुळशीचं पान घेऊन ये. अंत्यसमयी जिभेवर तुळशीचं पान ठेवण्याची आपल्याकडे प्रथा आहे. तुझ्या घरी त्याची वाण नाही. इथं कवी पत्नीला उद्देशून सखे असं म्हणत असेल तर तो तिला तुझ्या घरी असं का म्हणतो? बाकीबाब जेव्हा सख्या किंवा सखे असं संबोधन वापरतात तेव्हा उगीच शंका येऊन जाते. त्यांच्या झिणी झिणी वाजे बीन मधला सख्या रे हा प्रियकराला नसून तो मनाला उद्देशून येतो. इथं तर ते पत्नीला सांगतायत तुझ्या घरी त्याची वाण नाही, कारण तुझं अख्खं जगणं हे तुळशीसारखं पवित्र आहे, सुगंधी आहे. माझ्या जीवनात अनेक चढ उतार आले, असंख्य चुकाही झाल्या असतील, कधी वावगं वागलोही असेन, परंतु तुझ्या पवित्र स्पर्शानं तू हे सारं तारून नेलंस. सासरी येऊन तू माझ्या घरात तुळशी वृंदावन केलंस. मी तर आता निघालो. आता हे घर तुझंच तर आहे. जाता जाता तेवढं एक पान माझ्या जिभेवर ठेव. हा माझा देह, हा असा मी, तू आजवर प्रेमानं सांभाळलास, जपलास.
तूच ओढलेले त्यास वेदे पाणी, तूच ओढलेले त्यास वेदे पाणी, थोर ना त्याहुनी तीर्थ तुझे.
आता तुळशीचं पान जिभेवर ठेवून कृष्णार्पण मस्तू म्हण आणि अखेरचं पाणी दे. पाणी देखील मला गंगाजल नको. तू आडातून तुझ्या हातानं ओढलेलं पाणी माझ्या मुखात सोड. त्यापेक्षा महान तीर्थ माझ्यासाठी नाही. मला ठाऊक आहे तुझ्या डोळ्यांच्या आडात देखील पाणी गच्च भरून आलंय. तू ओढून धरलंयस ते. अश्रू दाटून आलेत, ते वाहू देत. ओतप्रोत प्रेमानं मायेनं भरून आलेल्या तुझ्या डोळ्यात साऱ्या तीर्थक्षेत्रांच्या दर्शनाचं पुण्य आहे. शेवटच्या कडव्यात बोरकर म्हणतात, वाळल्या ओठादे निरोपाचे फुल, वाळल्या ओठादे निरोपाचे फुल, भुलीतली भूल शेवटली.
आ आ वाळल्या ओठा दे निरोपाचे फूल, वाळल्या ओठा दे निरोपाचे फूल, भुलीतली भूल शेवटली, भुलीतली भूल शेवटली.
आता घशाला कोरड पडू लागली आहे. ती वेळ जवळ आली आहे. ओठ कोरडे पडले. निरोपाचं फूल त्यावर ठेव. आपले शेवटचे क्षण कसे असावेत याचं चित्र बोरकर या कवितेत रंगवतात. मृत्यूपूर्वी सर्वसाधारण दहा एक वर्ष. माझी तुझ्यासोबतच्या जीवनाची सुरुवात तुझ्या मधुर चुंबनानं झाली. आता अंतसमयी तुझे ओठ माझ्या सुकल्या ओठांवर ठेव. तुझ्या ओठांची माझ्यावरली भूल या अंतसमयी उतरू देऊ नकोस. <laughs> पती पत्नींचं नातं हे जगातलं अत्यंत सुंदर तरल नातं. दोन वेगवेगळ्या कुटुंबात जन्मलेले, तसं पाहता एकमेकांशी विवाहापूर्वी कोणतीही ओळख देख नसलेले दोघे एकत्र येतात, संसार करतात, प्रेम करतात, एकरूप होऊन जातात. अर्थात मी सफल संसारांविषयी बोलतोय. दुर्दैवानं कोणाच्या नशिबात हे नसतं. बोरकर म्हणतात, आपल्या सहजीवनाच्या सुरुवातीला पडलेली ही भूल तशीच राहू देत. मला अंत्यसमयी त्या भुलेतच राहू देत, त्या भुलेतच जाऊ देत. किती तरल भावना आहे ना. हे गाणं परत परत ऐकलं तरी तितकंच अस्वस्थ करतं. दिवसभर एखाद्या ध्रुपदासारखं मनात वाजत राहतं. किंबहुना बाबांची गीतं अशीच आहेत. त्यांचे शब्द, त्या शब्दांची प्रतिबिंब, भिन्न भिन्न अन्वयार्थांचे भास संगीतकारांना आव्हान देतात, आवाहन करतात. सलील कुलकर्णींचं असंच झालं असावं. त्यांच्या विविध कवितांना त्यांनी चाली दिल्या आणि त्या रसिकांच्या मनात उतरल्या. या गीताच्या संगीतासाठी तर फक्त तबला आणि पेटी वाजत राहते.
संधी प्रकाशात
कोणत्याही प्रकारच्या वाद्यमेळाची गजबज त्यांनी या गीतासाठी टाळून सफल वार्धक्याची शांतता आणि निरामयता साधली आहे.
अजून जो सोने, संधी प्रकाशात
मनानं अजूनही ठेका सोडला नाहीये.
अजून जो सोने,
संधी प्रकाशात अजून जे सोने तो माझी लोचने मिटो यावी.
संधी प्रकाशात अजून जो सोने, तो माझी लोचने मिटो यावी. असावी सपास जसा स्वप्न भास, असावी पास जसा स्वप्न भास, जीविका सावीस झाल्या विना.
संधीप्रकाशात अजून जो सोने, तो माझी लोचने मिटो यावे.
आपण ऐकत होतात गाणं मनातलं. लेखन आणि निवेदन minish umrani.
ऐका हो. चालू करू का? पंधरा.